एकेकाळी जिथे पेट्रोल पाण्यापेक्षा स्वस्त होतं, तेलाचा साठा जगात सर्वाधिक होता आणि तरी आज लोक अन्न, औषध आणि मूलभूत गरजांसाठी संघर्ष करत आहे. आज आपण बोलणार आहोत व्हेनेझुएलाबद्दल, जिथे राजकारण, अर्थव्यवस्था आणि आंतरराष्ट्रीय दबाव या तिन्ही गोष्टींनी मिळून एका संपन्न देशाला संकटाच्या खाईत ढकललंय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत व्हेनेझुएलामध्ये राजकीय अनागोंदी का झाली आणि त्यातून आज आपण काय शिकू शकतो. तर आपल्या सोबत आहेत आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये PhD असलेले डॉक्टर अर्जुन ठोंबरे सर. माझा सर्वात मूलभूत प्रश्न, एकेकाळी श्रीमंत मानला जाणारा व्हेनेझुएला आर्थिकदृष्ट्या संकटात कसा सापडला?
दुसऱ्या महायुद्धानंतर युरोपमध्ये रिकन्स्ट्रक्शनची कामं भरपूर चालू झाली होती.
बरोबर.
त्यानंतर अमेरिकेमध्ये पण मॅन्युफॅक्चरिंग जास्त वाढली होती.
बरोबर.
आता या रिकन्स्ट्रक्शनसाठी, मॅन्युफॅक्चरिंगसाठी ऊर्जेची गरज होती, एनर्जीची गरज होती.
बरोबर.
आणि ही एनर्जी तेलाच्या स्वरूपातून मिळायची.
बरोबर.
म्हणजे तेलावर चालणारे इंजिन होते आणि स्वस्त प्रमाणात ते मिळायची.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं काय झालं की तेलाची मागणी जागतिक लेवलवर वाढली.
बरोबर.
यातून व्हेनेझुएलाला भरपूर उत्पन्न मिळालं.
हम्म, हम्म.
मग व्हेनेझुएला इव्हेंच्युअली झाला श्रीमंत.
बरोबर.
पण या आलेल्या पैशातून व्हेनेझुएलानी त्यांची इंडस्ट्री असेल, ॲग्रिकल्चर असेल, शिक्षण असेल यावर खर्च केला नाही.
बरोबर.
तर त्यांनी त्यांची अर्थव्यवस्था पूर्णपणे तेलावरच अवलंबून केली.
हम्म, हम्म.
नंतर पुढं काय झालं की 80-90च्या दशकामध्ये इतर देशांनी तेलाचं उत्पादन वाढवलं.
हम्म. हम्म, हम्म.
आता झालं असं की तेलाचं उत्पादन तर वाढलं जागतिक लेवलवर, त्या प्रमाणात मागणी नव्हती, कारण की तेलाचं उत्पन्न भरपूर वाढलं होतं.
हम्म, हम्म. बरोबर.
याचा परिणाम असा झाला की व्हेनेझुएला जो तेलापासून पहिल्यांदा उत्पन्न मिळायचं ते थोड्याफार प्रमाणात कमी व्हायला सुरुवात झाली.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि पुढे नंतर 2010-11च्या दरम्यान रिन्युएबल एनर्जीकडे लोकांचा जगाचा कल वाढला.
सर, याच्यात जोडून एक माझा प्रश्न होता, जी 2009 मध्ये आर्थिक मंदी आली होती, याचा परिणाम व्हेनेझुएलाच्या अर्थव्यवस्थेवरती पडला का?
नक्कीच पडला. कारण की काय झालं की जागतिक लेवलवर मंदी आल्यामुळे जागतिक लेवलवर बरेचसे उद्योगधंदे बंद पडले. उद्योगधंदे बंद पडले त्यामुळे तेलाची मागणी कमी झाली.
हम्म, हम्म,
तसेच याच दरम्यान जागतिक लेवलवर रिन्युएबल एनर्जीकडे लोकांचा कल वाढला होता, जगाचा कल वाढला होता.
हम्म.
कारण की कोळशापासून, इंधन ज्वलनापासून निसर्गावर होणाऱ्या दुष्परिणामांची जगाला जाणीव व्हायला सुरुवात झाली होती.
बरोबर.
त्यामुळे तेलाचा खप कमी झाला. तेलाचा खप कमी झाल्याने साहजिकच व्हेनेझुएलाचं उत्पन्न कमी झालं.
हम्म, हम्म.
आणि तेथील सरकारने या गोष्टीवर लक्ष न देता अर्थव्यवस्था पूर्णपणे तेलावर अवलंबितच ठेवली.
बरोबर.
त्यामुळे एकेकाळी श्रीमंत असलेला व्हेनेझुएला आज या गरीब आणि एकदम हलाखीच्या परिस्थितीत आला.
हुगो चावेस यांनी समाजवादी धोरण राबवलं, पण त्यांच्या धोरणांनी देशाला कोणत्या दिशेला नेलं?
ह्युगो शावेज जे होते ते एक सामान्य सैनिक होते, म्हणजे राजकारणात येण्या अगोदर ते सामान्य सैनिक होते.
बर. हम्म, हम्म.
त्यामुळे त्यांचे काय होते की गरिबासोबत जास्त जवळ होती, गरीब लोकांसोबत.
ओके. हम्म, हम्म.
तर त्यांनी सत्तेत आल्यानंतर काय केलं की लोकाभिमुख निर्णय घेण्याची सुरुवात केली.
हम्म, हम्म.
यामध्ये त्यांनी काय केलं की लोकांना मोफत अन्न देणं, मोफत आरोग्य सेवा देणं, शिक्षण फ्री देणं, अशा गोष्टी चालू केल्या.
बरोबर.
त्याच दरम्यान त्यांनी काय केलं की जे मोठे मोठे उद्योग आहेत या या सरकारच्या कंट्रोलमध्ये घेतले.
हम्म. बरोबर.
त्यानंतर अधिक नियम कडक केले उद्योगांसाठी.
हम्म, हम्म.
यामुळे झालं काय की त्यांची त्या दरम्यानच्या पिरियडमध्ये तिथली गरिबी मोठ्या प्रमाणात कमी झाली.
हम्म, हम्म. ओके.
त्यामुळे त्यांची लोकांमध्ये लोकप्रियता वाढली.
बरोबर.
पण लॉंग टर्म मध्ये याचा परिणाम असा झाला की तिथं उद्योगांची वाढ झाली, उद्योगधंद्यांची वाढ झाली नाही आणि पूर्णपणे तेलावर अर्थव्यवस्था अवलंबून होती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म,
त्या तेलातून मिळणारा जो पैसा होता तो त्यांनी काय केलं की म्हणजे बेसिक गोष्टीवर, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटवर खर्च न करता फक्त लोकांना खुश करण्यासाठी वेगवेगळ्या स्कीम काढल्या जातात.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
जशा काही आपल्या इकडे पण आहेत बऱ्याचशा स्कीम, फ्री बीज ज्याला आपण म्हणतो, तशा स्कीम राबवल्या.
बरोबर. ओके. ओके.
आणि यामुळे काय झालं की लॉंग टर्म मध्ये की देशाला याचा काही फायदा झाला नाही.
हम्म. ओके.
तात्पुरत्या लेवलवर ते गरिबी कमी झाली, पण लॉंग टर्म मध्ये जर आपण याचा विचार केला तर व्हेनेझुएलाच्या आर्थिक परिस्थितीवर, अर्थव्यवस्थेवर याचा नक्कीच दुष्परिणाम झालेला आहे.
हम्म, हम्म. बरोबर. चावेस यांच्यानंतर निकोलस मादुरो सत्तेत आले, पण मादुरो यांच्या काळात परिस्थिती अधिक बिघडली असं तुम्हाला वाटतं का?
तर त्याचं उत्तर तुम्हाला हो असंच आहे. तर झालं असं की 1999 ते 2013 पर्यंत ह्युगो शावेज यांचा पिरियड होता, यांच्या हातात सत्ता होती.
ओके. हम्म, हम्म. हम्म,
तर या दरम्यानच्या काळामध्ये आर्थिक धोरणं चुकीच्या पद्धतीने चालली होती, पण पैसा भरपूर असल्यामुळे त्यांनी सत्ता आणि तिथली व्यवस्था कशी तरी टिकवून ठेवलेली होती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
2013 नंतर निकोलस यांच्याकडे सत्ता आली.
बरोबर.
याच दरम्यानच्या पिरियडमध्ये काय झालं होतं की आंतरराष्ट्रीय लेवलवर तेलाचे भाव पडलेले होते, त्यामुळे अर्थव्यवस्था ऑलरेडी कोलमडायला सुरुवात झालेली होती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि दुसरं महत्वाचं कारण असं आहे की ह्युगो शावेज हे जे होते हे लोकाभिमुख नेते होते, लोक त्यांचं ऐकायचे, विरोधकांना ते हँडल करू शकत होते.
हम्म. ओके. हम्म, हम्म. ओके. हां.
पण निकोलस यांचं तसं नव्हतं.
हम्म, हम्म.
लोकांचा त्यांच्यावर विश्वास नव्हता, विरोधक त्यांना हँडल करता येत नव्हते.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
म्हणून मग त्यांनी काय केलं की दडपशाही वाढवली, यंत्रणांचा वापर करायला सुरुवात केली.
हम्म, हम्म.
आता कसं असतं की संकट आले की एखादा जर चांगला नेता असेल तर तो संकटात सुधारणा करतो आणि इव्हेंच्युअली देश सुधारतो, व्यवस्था सुधारते.
हम्म, हम्म. हम्म.
आणि दुसऱ्या प्रकारचा नेता कसा असतो की जर संकट आली तर तो त्यांना हँडल करू शकत नाही, त्यामुळे ते संकट अधिक वाढत जातात.
हम्म. हम्म, हम्म.
तर निकोलस यांचं दुसऱ्या उदाहरणासारखं होतं.
त्यांना आलेली संकट हँडल करता नाही आली.
हं, हं.
त्यांचं शावेज सारखं नेतृत्व कणखर नव्हतं, लोकांचा त्यांच्यावर विश्वास नव्हता.
हं, हं. हं, हं.
मग याच्यावर त्यांनी काय प्रॉपर काय उपाय योजना करण्याऐवजी की अर्थव्यवस्था कशी सुधारता येईल, देश कसा सुधारता येईल, याच्याऐवजी त्यांनी काय केलं की आपल्या देशातल्या परिस्थितीला बाहेरचे देश कसे जबाबदार आहेत, उदाहरणार्थ अमेरिका यांना ब्लेम करायला सुरुवात केली.
हं. हं. ओके. ओके. हां.
त्यामुळे काय झालं की अमेरिकेचे आणि व्हेनेझुएलाचे संबंध जास्तच खराब झाले.
ओके. हां, हां.
अमेरिकेने काय केलं की मग व्हेनेझुएला निर्बंध टाकायला सुरुवात केली.
हं.
निर्बंध टाकल्यामुळं जागतिक लेवलवर व्हेनेझुएला एकटा पडला आणि तेलाचे भावही कमी झाले.
हं, हं.
त्याच्यानंतर मग काय झालं की देशांतर्गत काही उपाययोजना करण्याऐवजी निकोलस यांनी काय केलं की नोटा छापण्यावर जास्त भर दिला.
हं, हं. ओके.
त्यामुळे काय झालं की हायपर इन्फ्लेशन निर्माण झालं, पैशाला किंमत राहिली नाही, लोकांकडे येणारा पैसा हा पाण्याच्या भावाने राहिला की त्यामध्ये काही वस्तू घेता येत काय, हायपर इन्फ्लेशन वाढल्यामुळे अस्थिरता निर्माण झाली.
हं. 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 ओके. हां.
त्यामुळं आपण असं म्हणू शकतो की ह्युगो शावेज नंतर जे निकोलस आले यांच्या काळामध्ये परिस्थिती जास्तच हाताबाहेर गेली म्हणून.
बरोबर. ओके. हां. व्हेनेझुएलाची अर्थव्यवस्था तेलावर अवलंबून होती. पण तेलावर जास्त अवलंबून असणं हेच संकटाचं मूळ कारण होतं का?
1950-70च्या दरम्यान जागतिक लेवलवर तेलाची मागणी जास्त होती आणि त्यामुळे व्हेनेझुएलाकडे पैसा जास्त आला.
हं. ओके. हं, हं.
तेल आहे म्हणजेच भविष्य आहे असा व्हेनेझुएलाचा भ्रम झाला.
बरं. हं, हं.
आता तेलातून जास्तीत जास्त उत्पन्न होतं, पूर्णपणे अर्थव्यवस्था तेलावर अवलंबून होती आणि सरकारला काय झालं की सोप्या पैशाची सवय झाली.
हं. हं. हं.
सोपा पैसा म्हणजे काय की उद्योगधंद्याकडून कर जमा न करणं, काही न करणं, पूर्णपणे तेल विकून पैसा मिळवणं, म्हणजे तेल विकणं आणि पैसा मिळवणं हा झाला सोपा पैसा.
हं. बरोबर. हं. हं.
आता यामुळं काय झालं की उद्योगधंद्यावर लक्ष नव्हतं गव्हर्नमेंटचं, त्यांनी उद्योगधंदे डेव्हलप केले नाही, यामुळे उत्पन्नाची दुसरी साधनं निर्माण झाली नाही.
हं, हं. हं. हं, हं.
आणि 1980च्या नंतर आणि विशेषतः 2014 नंतर जागतिक लेवलवर काय झालं की तेलाचं उत्पादन वाढलं आणि उत्पादन वाढल्यामुळे भाव पडले.
हं. हं. हं, हं.
तसेच रिन्युएबल एनर्जीकडे जगाचा कल वाढला आणि या सर्व गोष्टीसाठी व्हेनेझुएला तयार नव्हता.
हं, हं. ओके.
तसेच काय झालं की तेलावर संपूर्ण अर्थव्यवस्था अवलंबून असल्यामुळे
बरोबर.
भ्रष्टाचार असेल, फ्री वीज असतील, तसेच दडपशाही असेल, या सगळ्या गोष्टी झापून गेल्या.
हं, हं. हं, हं. हं, हं. ओके.
तात्पुरत्या लेवलवर त्याचा काही परिणाम जाणवला नाही.
हं, हं.
जसं आंतरराष्ट्रीय लेवलवर तेलाचे भाव पडले आणि उत्पन्न कमी झालं, मग नंतर या गोष्टींचे दुष्परिणाम जाणवू लागले.
हं, हं. हं. हं, हं.
त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की तेलावर अति अवलंबित्व हे व्हेनेझुएलासाठी घातक ठरलं म्हणून.
बरोबर. अमेरिकेनं लादलेल्या निर्बंधाचा म्हणजेच सँक्शनचा व्हेनेझुएलाच्या अर्थव्यवस्थेवर किती मोठा परिणाम झाला?
तर 2015 नंतर म्हणजे विशेषतः 2017 ते 19 या दरम्यान अमेरिकेने व्हेनेझुएलावर निर्बंध लावले, म्हणजे ज्याला आपण सँक्शन लावले असं म्हणतो.
ओके. हं, हं. हं.
आता सँक्शन लावल्यामुळे झालं काय की त्यांना आंतरराष्ट्रीय लेवलवर तेल विकणं अवघड झालं.
हं.
तेल विकल्याच्या बदल्यात त्यांना जे डॉलर मिळायचे ते मिळणं अवघड झालं.
हं, हं,
वेगवेगळे जे काही त्यांच्याकडे वस्तू बनतात, काय बनतात, त्याचे सुटे भाग मिळणं पण अवघड झालं.
हं, हं.
तसेच आंतरराष्ट्रीय ट्रान्झॅक्शन थांबल्यामुळे त्यांना अन्न असेल, औषधं असतील, अशा वेगवेगळ्या गोष्टी मिळवणं अवघड झालं.
ओके. ओके. हां.
आता अमेरिकेने जे सँक्शन लावले त्यामुळेच व्हेनेझुएलाची अर्थव्यवस्था कमकुवत झाली का?
हं.
तर असं नाही.
बरोबर.
ऑलरेडीच त्यांचे चुकीचे आर्थिक धोरण चालू होते आणि अर्थव्यवस्था ऑलरेडीच कमकुवत झाली होती.
हं, हं.
अमेरिकेने लावलेल्या निर्बंधामुळे काय झालं की ऑलरेडीचा जो अगोदरचा जो आजार आहे तो जास्तचा वाढला.
ओके. हां.
त्यामुळं असं म्हणता येईल की जी काही व्हेनेझुएलाची परिस्थिती अगोदर कमकुवत झाली होती ती जास्तच बिकट झाली अमेरिकेच्या निर्बंधामुळे.
ओके. हं. या सगळ्यामध्ये रशिया, चीन आणि क्युबा यांची भूमिका काय होती? व्हेनेझुएला आंतरराष्ट्रीय राजकारणाचा बळी ठरला असं म्हणता येईल का सर?
तर व्हेनेझुएलाच्या संकट काळामध्ये या तिन्ही देशांनी सरकार टिकवण्यासाठी मदत केली.
हं, हं.
म्हणजे चीननी मोठमोठी कर्ज दिली आणि त्या बदल्यात त्यांनी व्हेनेझुएलाकडून तेल वगैरे मिळवलं.
ओके.
पण ही मोठी मोठी कर्ज देण्यामागे चीनचा उद्देश हा होता की व्हेनेझुएलाकडून तेल मिळवणं आणि लॉंग टर्म मध्ये फायदा मिळवणं होता.
हं, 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 हं,
रशियाने व्हेनेझुएलाला लष्करी मदत केली.
हं, हं,
आता या मदतीमागे रशियाचा उद्देश असा होता की अमेरिकेवर प्रभाव टाकणं, अमेरिकेवर दबाव टाकणं आणि आपला प्रभाव दाखवून देणं.
हं, हं. बरोबर. ओके. हां.
आणि क्युबाने त्यांना सत्ता टिकवण्यासाठी मदत केली.
हं.
आता आपण या तिन्ही देशात जर पाहिलं तर देश सुधारण्यासाठी मदत केली नाही, तर मदत ही सरकार टिकवण्यासाठी केलेली आहे.
बरोबर. हं, हं.
आता तर मग आपण असं म्हणू शकतो का की बाबा आंतरराष्ट्रीय जे काय घडामोडी होत्या त्याचा बळी व्हेनेझुएला ठरला?
हं, हं.
हो, पण हे असं अर्धवट उत्तर होत आहे.
बरोबर. हं, हं.
अर्धवट उत्तर होतं
ते कसं सर?
ते असं की आतून अगोदरच व्हेनेझुएला कमकुवत झाला होता, भ्रष्टाचार होता आणि तिथली जी लिडरशिप होती ती पण कमकुवत होती.
बरं. हं, हं. हं. ओके. हां.
आणि बाहेरून काय झालं की अमेरिका आणि चीन आणि रशिया यांच्या अंतर्गत कलामध्ये, यांच्या अंतर्गत टसलमध्ये व्हेनेझुएला हा बळी ठरला.
हं, हं. हं. हं, हं.
त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की व्हेनेझुएला हा आंतरराष्ट्रीय दबावाचा म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारणाचा बळी ठरला, पण पूर्णपणे नाही.
राजकारणाचा बळी ठरला. ओके.
म्हणजे व्हेनेझुएलाने अगोदर जे खड्डा खोदून ठेवला होता त्या आंतरराष्ट्रीय राजकारणामुळे तो जास्तच खोलमध्ये त्या खड्ड्यामध्ये पडत गेला.
हं, हं. शेवटचा पण अत्यंत महत्वाचा प्रश्न, व्हेनेझुएलाच्या परिस्थितीतून भारतासारख्या देशाने कोणते धडे घ्यायला हवेत?
भारतासारख्या देशाने बऱ्याचशा गोष्टी आहेत शिकण्यासारख्या. त्या म्हणजे कोणत्याही एका सेक्टरवर आपल्या देशाचं उत्पन्न अवलंबून असायला नकोय.
बरोबर.
म्हणजे भारताच्या अर्थव्यवस्थेचं GDP जर पाहिलं आपण तर 50% पेक्षा जास्त हा टर्शरी सेक्टरवर म्हणजे सेवा क्षेत्रावर अवलंबून आहे.
ओके. हां.
जर पुढे चालून जर काही मंदी वगैरे आली तर संपूर्णपणे अर्थव्यवस्था एका क्षेत्रावर अवलंबून आल्यामुळे त्याचा भारतीय अर्थव्यवस्थेवर आणि भारतीय समाजावर दुष्परिणाम होऊ शकतो.
बरोबर.
त्यामुळे कोणत्याही एका क्षेत्रावर अवलंबून राहायला नाही पाहिजे.
ओके. हां, हां, हां.
दुसरी गोष्ट अशी आहे की लोकांना खुश ठेवणं आणि देश चालवणं ह्या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर. हं, हं, हं.
आता कसं की आपण पाहतो की करंटली असा ट्रेंड आहे की गव्हर्नमेंट लोकांना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून डायरेक्टली पैसे देते आणि लोकांना वेगवेगळ्या प्रकारे खुश ठेवण्याचा प्रयत्न करते.
हं, हं. हं, हं. हं.
तर अशा ज्या योजना आहेत, याच प्रकारच्या योजना व्हेनेझुएलामध्ये पण होत्या आणि त्याच योजनांचा दुष्परिणाम व्हेनेझुएलाच्या अर्थव्यवस्थेत झाला होता.
हं. बरोबर. हं, हं, हं.
म्हणजे साहजिकच तो भारताच्या पण अर्थव्यवस्थेवर होऊ शकतोय.
बरोबर.
त्यामुळे आताच आपण शहाणपणा घेऊन अशा योजना बंद करायला पाहिजेत किंवा अशा योजना आणायला नाही पाहिजे.
बरोबर. हं, हं, हं.
अजून महत्वाची गोष्ट म्हणजे व्हेनेझुएलामध्ये काय झालं होतं की मीडिया असेल, न्यायव्यवस्था असेल, निवडणूक असतील, ह्या ज्या संस्था होत्या ह्या पूर्णपणे सरकारच्या कंट्रोलमध्ये होत्या.
ओके. हां, हां, हां. बरोबर.
भारतासाठी त्यामध्ये हा धडा आहे की भारताने मीडिया असेल, न्यायव्यवस्था असेल आणि निवडणूक असेल ह्या पूर्णपणे स्वतंत्र ठेवायला पाहिजेत.
हं. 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 बरोबर.
त्यानंतर अजून एक गोष्ट अशी की व्हेनेझुएलामध्ये जे काही संकट होतं ते तेथील सरकारने, राज्यकर्त्यांनी स्वीकारलं नाही.
हं. हं.
स्वीकारलं नाही म्हणजे काय झालं की त्यांनी ते दोषारोप करायला लागले की हे जे संकट हे अमेरिकेमुळे किंवा देशांतर्गत विरोधकामुळे.
ओके. हां, हां, हां.
तर भारतासाठी धडा असा आहे की आपण काय करायला पाहिजे की जर काही संकट आलंच, कोणाचे संकट आलं तर आपण ते स्वीकारायला पाहिजे, इतर देशावर ढकलायला नाही पाहिजे किंवा आपल्या देशांतर्गत विरोधकावर ढकलायला नाही पाहिजे.
हं, हं. बरोबर. बरोबर, बरोबर.
त्यानंतर अजून जरी काही महत्वाचा पॉईंट झाला सांगायचा जर झाला तर लोकशाही टिकायला पाहिजे.
हं, हं. हं, हं.
म्हणजे फक्त निवडणुका घेणं म्हणजे लोकशाही नाही.
बरोबर.
लोकशाही म्हणजे काय? स्वतंत्रता.
बरोबर.
लोकशाही म्हणजे काय की पारदर्शकता.
ओके.
लोकशाही म्हणजे काय की सरकारला प्रश्न विचारण्याची मुभा असणं.
हं, हं.
लोकशाही म्हणजे काय की कॉन्स्टिट्युशनल गव्हर्नमेंट असणं.
हं, हं.
कॉन्स्टिट्युशनल म्हणजे फक्त संविधानाने जे मार्ग आखून दिलेला आहे त्या चौकटीमध्ये राहूनच काम करणारं गव्हर्नमेंट असणं.
हं, हं.
तसेच ह्या सर्व गोष्टी एकत्रितपणे करणं म्हणजे काय आहे की भारताने विकास तर करायचा आहे, प्रत्येक देशाला विकास करायचा, तसं आपल्याला पण विकास करायचा.
बरोबर. बरोबर. हं.
तर भारताने विकास करण्यासोबत म्हणजे विकास डोळ्यासमोर असला तरी पण आर्थिक शिस्त असणं आवश्यक आहे.
बरोबर, बरोबर.
तसेच संस्थांना जसे न्यायव्यवस्था असेल, निवडणुका असेल, मीडिया असेल, यांना स्वतंत्रता असणं अत्यंत महत्वाचं आहे.
बरोबर. हं, हं. बरोबर.
जर या गोष्टी टिकल्या तरच देश टिकल.
बरोबर.
त्यामुळे व्हेनेझुएलाकडून आपण या सर्व गोष्टींचा आणि तसेच अजूनही बऱ्याचशा गोष्टी आहेत, या गोष्टी नक्कीच शिकायला पाहिजे.
हं, हं. बरोबर सर. व्हेनेझुएलाची कथा आपल्याला एक गोष्ट शिकवते, फक्त नैसर्गिक संपत्ती असणं पुरेसं नसतं. योग्य धोरण, मजबूत लोकशाही आणि जबाबदार नेतृत्व तितकंच महत्वाचं असतं. राजकारण चुकीच्या दिशेने गेलं तर त्याची किंमत सामान्य नागरिकांना मोजावी लागते. जर हा व्हिडिओ तुम्हाला विचार करायला भाग पाडत असेल तर तो नक्की शेअर करा आणि अशा सखोल विषयांची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत विचार करत राहा आणि प्रश्न विचारत राहा. धन्यवाद.